टाळ मृदंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत लाखो वारकऱ्यांसह संत ज्ञानेश्वर आणि जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा शुक्रवारी दिनांक 20 जून रोजी सायंकाळी संचेती चौकात पोहोचला. यावेळी पालखी सोहळ्याला हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. त्याचबरोबर वरुण राजांनी हजेरी लावत पुण्यात दोन्ही पालख्यांचे जयघोषाने स्वागत केले. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामच्या जयघोषाने संपूर्ण पुण्यनगरी दुमदुमली. लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी श्री क्षेत्र pandharpur कडे निघालेल्या लाखो वारकऱ्यांचा मेळा पुण्यात येताच पुणेकर भक्तिरसात चिंब झालेत. त्यातच हलक्या सरी देखील बरसल्या. दरम्यान जागोजाग ध्वनिक्षेपकावरून अभंग कानी पडत होते. एक एक करून दिंडीचे शहरात आगमन झाले. संत तुकोबांचा नगरखाना आणि पाठोपाठ मानाचा अश्व चौकात दाखल झाला आणि भाविकांनी एकच गर्दी केली. त्या पाठोपाठ सायंकाळी 5:18 तुकोबांचा रथ दाखल झाला. चौकातून थोडे पुढे येताच धारकरी सोहळ्यात आले आणि भिडे गुरुजी पालखी रथात बसले. पोलिसांनी मोठ्या बंदोबस्तात सोहळ्याला मार्ग करून दिला. त्यानंतर तब्बल 2 तास 10 मिनिटांनी म्हणजेच संध्याकाळी 7:28 संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा संचेती चौकात दाखल झाला. दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली. रात्री उशिरा संत तुकोबांची पालखी नाना पेठेतील निवडुंगा विठ्ठल मंदिरात तर संत ज्ञानेश्वरांची पालखी भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरात विसावली. रात्री 8:30च्या सुमारास जगद्गुरु तुकोबारायांची पालखी ही श्रीमंत दगडूशेठ गणपती यांच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी येऊन पोहोचली आणि त्या पाठोपाठच संत मुक्ताबाई आणि सर्वांचे लक्ष वेधून घेतलेली श्री संत श्रेष्ठ संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांच्या दर्शनासाठी येऊन पोहोचली. दोन्ही पालख्यांचे बाप्पासमोर झालेले दर्शन आणि त्यासमवेत जमलेला वारकऱ्यांचा भाविकांचा उत्साह हा खरोखरच पाहण्याजोगा होता. अंगावर शहारे आणणारा या दोन्ही पालख्या सोहळ्या ज्यावेळेस दगडूशेठ गणपतीच्या तिथे दाखल झाल्या त्यावेळेस सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी, सर्वांच्या अंगावर शहारे आणतील असा हा देखावा या ठिकाणी उभा राहिलेला होता. सर्व भक्तांनी, सर्व पुणेकरांनी या दोन्ही पालख्यांचे जल्लोषात स्वागत केले. नमस्कार, राम राम, जय हरिकृष्ण माऊली. तर पुण्यनगरीमध्ये आपल्या पालखीचं आगमन थोड्या काही वेळात होणार आहे. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे आगमन पुण्यनगरीत म्हणजे आपल्या पुण्यामध्ये झालेले आहे. आणि मी उभा आहे सध्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती या ठिकाणी.
माऊलींच्या पालखीचे दर्शन या सर्व वारकऱ्यांना होणार आहेत आणि त्यासाठी आपण बघू शकता की लाखोंच्या संख्येने ते पुणेकरी जमलेले आहेत. अरे कस काय पुणेकर, माऊलींचं पालखीचं आगमन सोहळा होणार आहे थोड्याच वेळात. तुम्ही पण दगडूशेठ पाशी बऱ्याच वेळपासून वाट बघताय. कसं वाटतं तुम्हाला इथं माऊलींचं आगमन सोहळा थोड्याच वेळात होणार आहे?
तर जसं की अर्धा पाऊण तास झाला आम्ही थांबलोय. खूप आनंद वाटतोय की गणपती बाप्पा आणि माऊली दोघं सोबत एकत्र दर्शन मिळेल. जसं की सगळे भाविक भक्ती तर दर्शनासाठी थांबले.
अक्षरशः मी 7 तास झालं बसलोय. हो, नाही, काय गरम होणार आहे पालखीला? काय बा गरम वगैरे काय नाही होत.
अच्छा, तुम्ही बाकीचं कॉलेज वगैरे सोडून इथं आलात का?
होय, कॉलेज वगैरे आता काय, आज सुट्टी तर घ्यायला लागणारच आहे आम्हाला.
शेवटी माऊलींचं प्रस्थान पुण्यात होतंय.
होय, याच्यापेक्षा सुख कोणतं आहे आम्हाला?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. गणपती बाप्पाच्या मोरया.
काका, कसं वाटतंय? कसं वाटतंय? संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. कसं वाटतं माऊली सोहळा बघून?
एकदम भारी.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांच्या मेन बाउन्सर्स दीपा मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुम्ही सकाळपासून या वारकऱ्यांच्या सेवेसाठी अविरतपणे न थकता न बसता इथं बसले आहेत, परंतु तुमच्या कोणाच्याही चेहऱ्यावर अजून असे झोपेचं कुठेच काही दिसत नाही. याच्या मागचं कारण काय मॅडम?
माऊलीनी दिलेली ताकद, पण त्याच्यापेक्षाही बाप्पानी दिलेली ताकद आणि तो आनंद घेऊनच आम्ही रणरागिणी महिला बाउन्सर 16 तास नॉनस्टॉप काम करतो.
नावातच रणरागिणी याचा अर्थ विचार करा, रणरागिणी, हिंदवी वाघिणी. माऊली, तुम्हाला काय वाटतं?
तोच उत्साह आहे सगळ्यांच्यामध्ये.
तोच उत्साह, तोच.
सकाळपासून कधीपासून उभा आहात तुम्ही?
आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून.
आणि आता किती वाजेपर्यंत असणार आहे?
11 वाजेपर्यंत.
म्हणजे बघा, न थकता न थकता न डोळ्यावर काही कोणतेही झापड येत ना.
उद्या सकाळी 6 वाजता परत चालू होणार, परत 11ला.
बघा, म्हणजे परत उद्या सकाळी 10-11 वाजता सुरू होणार आणि परत संध्याकाळपर्यंत ते अविरतपणे उभे राहणार. यालाच म्हणतात महाराष्ट्राची संस्कृती. एकदा मॅडम, आपल्या टीमचं नाव काय सांगा?
माझं Ranragini first lady bouncer group in Maharashtra.
अच्छा, आपण रणरागिणीसाठी एकदा जोश होऊ द्या. सगळे तयार? या जवळ जवळ या थोडेसे, या थोडेसे जवळ जवळ येऊ द्या, या थोडेसे बाउन्सर जवळ जवळ या, या दादा, या, या. एक जयघोष माऊलींच्या नावाचं होऊ द्या आपण. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
Tukaram
Pandharinath भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की,
की जय, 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्यांच्या दोघांचेही अश्व या ठिकाणी आलेला आहे. श्रीमंत शिवाजी अश्व आणि माऊली ज्ञानेश्वरांचा अश्व या ठिकाणी दगडूशेठ गणपती येथे आलेला आहे. माऊलींच्या पालखीचं.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्तबाई एकनाथ नामदेव तुकाराम.